अरे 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 काय ग ही दिदू, सकाळ सकाळ मोबाईल घेऊन बसली काय? हा, कळत नाही तुला काय मोबाईल घेऊन बसण्याशिवाय? अभ्यास करावं सोडलाय, मोबाईल घेऊन बसली काय? आणि तू का असं बसली? होय, कुठला जप चालू आहे का मसोबाचा का देवाचा?
आज आमुषा मस्त जप करायला लागली.
ते जांबोशाच म्हणून तर म्हणतो मसोबा जप करायला लागली काय? काय पप्पा, हे अभ्यास चालू आहे काय तुझा? इकडं बघ माझ्याकडं, हे अभ्यास आहे काय तुझा?
माझ्याशी बोलायचं नाही.
काय माझ्याशी बोला ना, भांडतो म्हणून बोलायचं नाही काय?
हा.
मोबाईल बघण्याशिवाय काय येत आहे का?
येते की म्हणा, शंभर पर्यंत जण येते म्हणा म्हणते तो.
शंभर पर्यंत जळण येते म्हण, तेवढंच येते तुला बोलता. लेकराचा अभ्यास घ्यावं करावं सोडले, तिला मोबाईल दिलाय सकाळ सकाळ.
असू द्या की मग, बघू दे थोड्या वेळ. डोकं दुखा लागलं माझं असं कसं.
हा हा, तुझं डोकं दुखा लागलं म्हणून तर पुरी डोळं घालू मोबाईल देऊन देऊन.
हा, पुढच्या डोळ्या कशाला घालत
मग काय?
बघू तिला पाच मिनिटं ग बसावं. सकाळ सकाळ किरकिर करू नका आमुषाच.
कोणी किरकिर केली?
तुम्ही कोण?
उगाच भांडण काढायचे बिना कामाचे.
कोण दिसतंय सगळ्यांना, कोण भांडण काढायला उकरून.
ही मोबाईल असा दिल्यावर भांडण काढणार नाही काय करणार?
घेऊन बसा मग.
अरे पोरे, त्या इकडे मोबाईल. काय नाही, गपची पानाचा मोबाईल इकडे ती आणला का? दिदू, दे मोबाईल इकडं. तू काय गेली तुझ्यावर पोरगी ती ऐकत नाही काय नाही.
तुमच्यावर गेले की माझ्यावर नाही.
दिदू, देणार आहे का नाही मोबाईल इकडे तू?
तुम्ही तसं का
काय नाही.
दे. ठीक आहे हो.
कळलं का? जरा ऐकत नाही पोरगी पण आणि तू पण, दोघेल नुसतं मारलं पाहिजे.
तुमच्यासोबतच राहून झाले असं गवसावं. आधी डोकं दुखा लागली मरणाचं.
कशाने डोकं दुखा लागले?
तुमच्या किरकिरीमुळं.
हा हा हा, आमचं किरकिर डोकं दुखा लागलं कारण झालं हो आमचं नुसतं.
काय सकाळ संध्याकाळ किर किर किर. बघा लेकरू सुद्धा म्हणतोय किर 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 म्हणायला लागले लेकरू पण.
काय करत बसाय ते बसा दोघी जण, जाऊ द्या. मोबाईल बघा नाहीतर काय कराय ते करा.
किर किर किर.
हा,
<laughs>
काय येतंय तुझं त्याशिवाय तुला?
अभ्यास येते की म्हणा म्हण का बाळा.
काय येत नाही तुला बेबीस काय?
आदेश.
हुशार आहे तू पण आणि ती पण. जाऊ का आम्ही आता?
जा. सबस्क्राईब करा म्हणत, लाईक करा. Bye bye.